नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली अवकाली 1480 क्विंटल, किमान दर 10,700 रुपये, कमाल दर 12,800 रुपये, सर्वसाधारण दर 11,750 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई अवकाली 22 क्विंटल, किमान दर 19,000 रुपये, कमाल दर 25,000 रुपये, सर्वसाधारण दर 22,000 रुपये जात आहे. लोकल हळद नांदेड अवकाली 1392 क्विंटल, किमान दर 10,000 रुपये, कमाल दर 13,435 रुपये, सर्वसाधारण दर 12,245 रुपये. भोकर अवकाली आहे 13 क्विंटल, किमान दर 10,400 रुपये, कमाल दर 11,600 रुपये, सर्वसाधारण दर 11,000 रुपये.